आम्हाला पक्की खबर आली शिंदे साहेबाला फडणवीस साहेब काम करू देत नाहीत त्या टायमाला बोलला आपण मिळेला मिळेचे बांधव म्हणले नाही नाही तिथं फडणवीस साहेब म्हणले एका चॅनलच्या व्यासपीठावरती होते त्यावेळेस ते म्हणले तिथं मी आढवतच नाही म्हणा शिंदे साहेबांनी आढळतो कोणी म्हणाल का सांगत ते याच्या अगोदर असं म्हणले होते की मी आढळत नाही ठीक आहे नाही म्हणता तुम्ही आता त्यावेळेस आम्ही नाही समजेल आता आता तर तुम्ही आठ महिने झाले का द्यानात याचा अर्थ होतो शिंदे साहेबाला सुद्धा साहेबांविषयी काम करू दिलं नाही आज दादानं पण आरक्षणाचं काम करू दिलं नाही आता ते आले तिथं ते करत नाहीत याच्यावर सिद्ध झालं तुम्ही म्हणताय पोलिस मुंबईत बघून घेते याचा अर्थ सिद्ध झाला की त्या टायमात तुम्ही शिंदे साहेबांना आधी दादाला काम करून दिलं नाही हे सिद्ध झालं तुम्ही आठ महिने झाला आलात तरी करत नाही त्याचा अर्थ तो आहे शरद शिंदेला वाशीला थांबण्यात आले होतं आता यावेळेस जर शिष्टमंडळ मध्ये कुठे बोलायला आलं तर काय आजात मैदान आता आजात मैदान आता बोली नाही मधी हे साम खाली सव्वीस तारखेपर्यंत अंमलबाजी करत वरांनी बोलायला तयार एकदा सत्तावीस लांतरवाली सोडली

जर काय झालं तुम्हाला पाटील शेवटचा प्रश्न आहे आरक्षण लढा सनक्षीर मार्गला तर ठीक नसता सरकार कारवाई करायला बसले असं चंद्रकांत पाटील म्हणाले कुडून कुडून वेगळ्या वेगळ्या आठ नावाचे लोक गोळा केले आणि आमच्या आई बहिणीचे डोके फोडून काढले ते नाव ध्यानात आहेत ना आमच्या वेळ योग्य वेळ आल्यावर आमच्या ध्यानात येते कोण होते काय होत तुम्ही सनस्थिर मार्गाने केलं आम्ही तर लोकशाही मार्गाने बसलो होतो ना आताही लोकशाही मार्गाने मुंबईत चाललो ना आम्ही कुणाला दगड आणला कुणाला काठी मार कुणाला त्रास दिला न्याय देणारी भूमीत चाललो आहे ते षडयंत्र बोलते ते नाही बोलत बरो मी सांचन केंद्र चे टर्बाइनचे ते उघडं पडायला लागला तुम्हाला जर पवार रसेट पुरवतो तर असा देखील सध्या आरोप होतय पवार हे पाग जावण्याचे मग मला हात म्हटलं मग आला असेल हे पाग असले नाही हे गंडिचे योविस नंतर म्हणले नाही नाही मोड करतो नंतर म्हणले नाही आधीच पवार करतो नंतर म्हणले देविनर फर्निस करतो यांना ना मला मदत करतो माझा mata man gari सगळ्या जे लागन त्या पाटील तुम्ही एकीकडे यात्रा काढली आता आरक्षणासाठी मुंबईला जाताय दुसरीकडे शरद पवारांनी मंडल आरक्षण मंडल आरक्षण यात्रा काढली काय कसं बघता या यात्रेकड बघू आता